महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विदेश दौऱ्याचे योग आहेत. अभ्यास दौऱ्यासाठी राज्य सरकारचा ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. फेब्रुवारी महिन्यात ठराविक शेतकऱ्यांचा हा विदेश दौरा असणार आहे. देशाबाहेरील अभ्यास दौऱ्यांसाठी 2 कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे. ओमकार, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता विदेश दौऱ्याचा योग आहे, काय नेमकी माहिती आहे?
अगदी अमित, राज्यातील कृषी विभागाने संदर्भात थोड्याच वेळात म्हणजे माहिती दिलेली आहे. महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देशाबाहेर अभ्यास दौरे या नावाची योजना असेल आणि याच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रगत राष्ट्रांमध्ये नक्की कशा पद्धतीने आधुनिक तंत्रज्ञान असेल किंवा शेतमालाची निर्यात असेल, अगदी कृषी मालाचं पणन असेल किंवा ट्रान्सपोर्ट आणि बाजारपेठेतील मागणी या सगळ्या प्रक्रिया असतील या समजून घेण्यासाठी आणि ज्या ज्या प्रगत राष्ट्रांमध्ये शेतीमधून उत्पन्न काढून शेतकरी समृद्ध होतो अशा सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या काही ठराविक शेतकऱ्यांचा दौरा राज्य सरकार करणार आहे आणि यासाठी आता निधी अलॉट झाला.
नक्कीच ओमकार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.